निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. 25 वर्ष लोकांच्या, शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत.
देवगड तालुक्यातील शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी शेतकऱ्यांनी देवगड तहसीलवरती आक्रोश मोर्चा काढलाय.
100% कर्जमाफी झालीच पाहिजे. 100% कर्जमाफी झालीच पाहिजे. पीक विमा मिळालाच पाहिजे. पीक विमा मिळालाच पाहिजे. जय जवान, जय किसान. जय.
या ठिकाणी आम्ही ज्या काही आमच्या मागण्या आहेत या संदर्भात वेळोवेळी तालुका कृषी अधिकारी असून दे किंवा जिल्हा कृषी अधीक्षक असून दे, सगळ्यांकडे आम्ही आजपर्यंत पाठपुरावा करत आलो, परंतु त्या पाठपुराव्याला योग्य तो प्रतिसाद मिळाला नाही. म्हणून या ठिकाणी आम्ही जवळजवळ 15 आमच्या मागण्या ज्या आहेत त्या मागण्याच्या संदर्भात आज रोजी तहसीलदार साहेब देवगड आणि त्याचप्रमाणे तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे निवेदनं दिले आहेत. आज जे जवळजवळ 250 ते 300 लोक ह्या मोर्चाला सहभागी झालेले आहेत. कारण एवढंच आहे की आज शेतकरी जो आहे तो आर्थिकदृष्ट्या तळागाळाला गेलेला आहे. त्याचे जे कारण आहे ते जे नैसर्गिक हवामान आहे, या नैसर्गिक बदलत्या हवामानामुळे आज शेतकऱ्यांवर फार मोठी आपत्ती निर्माण झालेली आहे. ह्या आपत्ती निर्माण झालेली असताना सुद्धा ज्या विमा कंपनीकडे या संदर्भात जे निकष आहेत त्या निकष जे आहेत ते आपल्या कोकणाला लागू पडत नसल्यामुळे त्या निकषामध्ये आवश्यक ते जसे देवगड तालुक्यामध्ये कातळी भाग आहे किंवा अन्य जो काय वातावरण आहे या वातावरणाचा योग्य प्रकारे विचार करून त्याप्रमाणे नैसर्गिक आपत्तीचा विचार करून त्याप्रमाणे त्याची नुकसान भरपाई ही प्रत्येक शेतकऱ्याला मिळाली पाहिजे. ती या ठिकाणी विमा कंपनी म्हणा किंवा जे स्कायमेट कंपनी आहे की जी आज या ठिकाणी वेदर रिपोर्ट जे आहे ते ऑटोमॅटिकली विमा कंपनीला देते, ती जे काय पद्धत आहे या पद्धतीत सुद्धा सुधारणा झाली पाहिजे. कारण जे काय रिपोर्ट येतात ते आमच्या प्राप्त झालेल्या रिपोर्टाप्रमाणे त्याची कुठेही एकसंध अशी माहिती उपलब्ध होत नाही. त्यामुळे हे जे काय स्कायमेटचे जे रिपोर्ट आहेत ह्या रिपोर्टवरच आमची शंका आहे. आणि विमा कंपनी जे काय पैसे देते आहे ते निकषाप्रमाणे आम्हाला ह्या कोकणच्या निकषामध्ये बसत नसल्यामुळे त्याचा जो आम्हाला परतावा मिळाला पाहिजे तो 100% परतावा मिळत नाही. म्हणजे याचा अर्थ जी काय शासनाची 40% म्हणजे केंद्र शासन असो राज्य शासन असो त्यांची प्रत्येकी 40%, शेतकऱ्यांचा जो 20% हिस्सा आहे ही 100% रक्कम जर विमा कंपनीकडे जमा होत असेल तर निदान विमा कंपनी ह्याचा विचार केला पाहिजे. ही नैसर्गिक आपत्ती आहे आणि ह्या नैसर्गिक आपत्तीच्या अनुषंगाने 100% त्या शेतकऱ्यांना जे काही विमा परतावा आहे, जे काय त्यांना 1,30,000 किंवा 1,40,000ची जी सीमित मर्यादा दिलेली आहे तेवढा सगळा हेक्टरी जो काय आहे तो तेवढा संपूर्ण त्यांचा हिस्सा आहे, त्यांचा जे हक्क आहे तो हक्क या प्रत्येक शेतकऱ्याला या ठिकाणी मिळाला पाहिजे. यासाठी ह्या आजच्या मोर्चाचं नियोजन होतं. आणि अनेकही आमच्या मागण्या आहेत त्यामध्ये जे शास्त्रज्ञ आता गिर्ये जे रामेश्वर केंद्र आहे त्या ठिकाणी जो आधुनिक लॅब, त्याच्यामध्ये माती परीक्षण असो किंवा कीटकनाशकाचं परीक्षण असो, खताचं परीक्षण असो, या संदर्भात अद्ययावत या ठिकाणी लॅब असू नये यासाठी प्रस्ताव त्यांच्याकडनं झालेला आहे. तो सध्या शासनाकडे प्रलंबित आहे, त्यालाही लवकरात लवकर मंजुरी मिळावी. त्याचप्रमाणे या भागात जी खतं कीटकनाशकं ही जी काय भेसळयुक्त विकली जातात ती पूर्णपणे याचा बंदोबस्त शासनामार्फत झाला पाहिजे. आणि ज्या आमच्या विविध मागण्या आहेत शेतकऱ्यांच्या त्या वेळोवेळी त्याचा शासनाकडून असू दे किंवा कृषी विभागाकडून असो त्याचा जे काय पाठपुरावा आहे तो पाठपुरावा करून शेतकऱ्यांचा जो हक्क आहे तो हक्क त्यांना मिळाला पाहिजे. यासाठी आज हा मोर्चा आयोजित केलेला आहे. शेतकरी एकजुटीचा सरसकट कर्जमाफी, आमच्या मागण्या.
गेली 4 वर्ष आपण प्रयत्न करतो.
4 वर्ष त्यांनी आम्हाला जे उत्तर दिलं ते सकारात्मक आहे. आतापर्यंत आम्ही वर्षभरात त्यांना ज्यावेळी आपला जो काही हंगाम सुरू झाला त्यावेळेपासून प्रत्येक महिन्याला किंवा प्रत्येक 15 दिवसाला एक एक निवेदन त्या त्यावेळी ज्या ज्या घटना घडल्या हवामानावर आधारित त्या संदर्भात प्रत्येक वेळी त्यांना लेखी निवेदन देऊन त्याची कल्पना दिलेली आहे. त्याप्रमाणे त्यांनी त्याची कार्यवाही करावी ही त्यांची शासन म्हणून जबाबदारी आहे, ती त्यांनी पार पाडावी. त्याचप्रमाणे आता जो काही 14 मे पासून पुढे 31 मे पर्यंत पाऊस पडला, जो विमा कंपनीच्या निकषामध्ये अंतर्भूत केलेला नाही, ती नैसर्गिक आपत्ती म्हणून त्याचं अंतर्भूत करून त्याच्यावर अनुदान किंवा सरसकट त्याची कर्जमाफी मिळावी अशी आमची स्पष्ट मागणी आहे. आम्ही सातत्याने या ठिकाणी या शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी या ठिकाणी शासन दरबार असो किंवा कृषी विभाग असो किंवा अन्य काही जे मार्ग आहेत ते सगळे मार्ग आम्ही अवलंबून आज या ठिकाणी व्यथित झालेलो आहोत. शेतकऱ्यांच्या अडचणी या दिवसेंदिवस वाढत चाललेल्या आहे. आमचा शेतकरी जो आहे तो शांत आहे, संयमी आहे, याचा आता कोणी अंत बघू नये आणि जास्तीत जास्त लवकरात लवकर आता ही जी त्यांची विमा कंपनीची मुदत आहे 45 दिवसाची, ही संपून गेलेली आहे. त्यामुळे जुलैच्या अखेरीपर्यंत विम्याचा परतावा हा कोणत्याही परिस्थितीत शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे. जर नाही मिळाला तर आम्हाला विमा कंपनी आणि स्कायमेट कंपनीच्या विरोधात अन्य जे काही मार्ग आहेत ते मार्ग अवलंबावे लागतील, याची त्यांनी दक्षता घेऊन लवकरात लवकर 31 जुलैपर्यंत आमच्या मागणीप्रमाणे आम्ही जर प्रीमियम भरतो आहे तर तो आमचा हक्क आहे आणि आमच्या हक्कावर जर ते कुठे पाणी घालत असेल तर ते आम्हाला खपणार नाही आणि आम्हाला लवकरात लवकर त्याचा जो परतावा आहे तो मिळावा अशी मी सगळं माझ्या संघटने आणि शेतकऱ्यांच्या वतीने त्या ठिकाणी विनंती करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.